श्रावण सोमवारचे व्रत संतान प्राप्तीसाठी आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. श्रावणी सोमवार व्रताची कथा. धनवान व्यापाऱ्याला झालेला पुत्रलाभ. प्राचीन काळी एका शहरात एक धनवान व्यापारी राहत होता. त्याच्याकडे सर्व काही होते, पण त्याला संतान सुख नव्हते. पुत्रप्राप्तीसाठी तो दररोज संध्याकाळी भगवान शंकराच्या मंदिरात तुपाचा दिवा लावत असे आणि सोमवारचे व्रत करत असे. त्याची भक्ती पाहून माता पार्वतीने भगवान शंकराला सांगितले, हा व्यापारी तुमचा सच्चा भक्त आहे, त्याच्या मनोकामना पूर्ण करा. भगवान शंकरांनी प्रथम नकार दिला, पण पार्वतीच्या आग्रहामुळे त्यांनी व्यापाऱ्याला स्वप्नात दर्शन दिले आणि त्याला सोमवारचे व्रत नियमांनुसार करण्याचे सांगितले. व्यापाऱ्याने ते व्रत केले आणि त्याला एक पुत्ररत्न प्राप्त झाले. परंतु भगवान शंकरांनी सांगितले होते की हा पुत्र जास्त काळ जगणार नाही. पुढे त्या पुत्राच्या आयुष्याची मर्यादा सोळा वर्षांची होती. जेव्हा तो सोळा वर्षांचा झाला तेव्हा त्याला काशीला पाठवण्यात आले. वाटेत त्याने एका राजकुमारीशी विवाह केला आणि काशीला पोहोचल्यावर यज्ञ सुरू केला. त्याच्या सोळाव्या वाढदिवशी यज्ञाच्या वेळी त्याचा मृत्यू झाला, पण त्याच्या भक्तीमुळे आणि त्याच्या आईवडिलांनी केलेल्या सोमवार व्रताच्या पुण्यामुळे भगवान शंकरांनी त्याला पुन्हा जिवंत केले. या घटनेमुळे श्रावण सोमवारचे व्रत संतान प्राप्तीसाठी आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.